सकाळी उठल्यानंतर कडकडून भूक लागलेली असते आणि रोजचा प्रश्न असतो तो म्हणजे आजचा नाश्ता काय? तेच ते पोहे, उपमा आणि डोसे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही घरच्या घरी अगदी कितीही घाई असली तरीही हा नाश्ता तुम्ही पटकन बनवू शकता. आणि सध्या मुलं देखील घरीच आहेत, मुलं देखील मधल्या वेळेत काहीतरी वेगळं खायला मागतात. कोणतीही पूर्वतयारीशिवाय तुम्ही हा एक कप पोह्यापासून हा भन्नाट नाश्ता बनवू शकता. आणि हा नाश्ता तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. हा नाश्ता कमी वेळेतला आणि कमी मेहनतीचा आहे. अगदी दहा मिनिटात तुमचा हा चटपटीत नाश्ता तयार होईल. सोबतच मी नारळाची ऑथेंटिक चटणी देखील तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर हा चटपटीत आणि भन्नाट चवीचा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढे जाड पोहे घेतलेले आहेत. हे पोहे स्वच्छ निवडून आणि चाळून घ्यायचे आहेत आणि पोह्यांमध्ये पुरेशा प्रमाणात पाणी टाकून आपल्याला हे पोहे दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यातली जी काही डस्ट असेल, थोडीफार काही धूळ असेल ती पूर्णतः निघून जाईल. आणि पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यातलं पाणी काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये चार ते पाच चमचे पाणी टाकून आपल्याला हे पोहे साधारण दोन ते तीन मिनिटे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आणि परत दुसऱ्या भांड्यात सारख्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी ते पाऊण वाटी घरचं फ्रेश असं दही टाकलेलं आहे. शक्यतो दही आंबट असावं. आता जे काही जिन्नस आपण मोजून घेतलेले आहेत त्यासाठी कोणतंही भांडं किंवा वाटी किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्याच भांड्यानं किंवा वाटीनं हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होतं, आपला पदार्थ हा अचूक बनून तयार होतो. आणि पुन्हा सारख्याच वाटीने अर्धी वाटी एवढं पाणी मी रव्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस या रव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि रव्यामध्ये हे पूर्ण जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर साधारण आपल्याला हा रवा दोन ते तीन मिनिटे भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. यामध्ये आपण दही वापरल्यामुळे हा आपला नाश्ता चवीला एकदम भन्नाट असा लागतो. आता यामध्ये मी दही पूर्णतः मिक्स करून घेतला आहे आणि साधारण तीन ते चार मिनिटांसाठी हा रवा भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. पोहे भिजून साधारण दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला हातानेच अशी कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे बारीक करून घ्यायचे आहेत. जे या पोह्याचा आपल्याला एकदम बारीक असा लगदा तयार करून घ्यायचा आहे. आता हे पोहे छानपैकी असे भिजलेले होते, त्यामुळे ते लगेचच हाताने मॅश झालेले आहेत. आणि दुसरीकडे आपण जो रवा दह्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं ते मिश्रण देखील मस्तपैकी असं फुललेलं आहे. आता हे रव्याचं आणि दह्याचं मिश्रण या पोह्यामध्ये टाकून द्यायचं आहे. नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला बाहेरून काही आणण्याची गरज नाही, अगदी घरातच मुबलक असलेल्या साहित्यामध्ये आपण हा चवदार चटपटीत नाश्ता बनवणार आहोत.
अगदी घाईच्या वेळी देखील तुम्ही हा झटपट नाश्ता बनवू शकता. आता चमच्याने हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि दोनही जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता हे थोडंसं आपल्याला घट्ट स्वरूपात असं ठेवायचं आहे. जसं आपण मेदूवड्यासाठी जे बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहेत. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, सोबतच थोड्याशा प्रमाणात जिरे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आता मीठ, जिरे आणि कोथिंबीर आपल्याला हे सर्व जिन्नस या मिश्रणामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत आणि सर्व जिन्नस यामध्ये एकत्र करून घेतल्यावर याचा लगेच आपला नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी गोल गोल आकाराचाच हा नाश्ता तयार करून घेणार आहे. लिंबाच्या आकारापेक्षा छोटा आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला गोल आकार असं हाताने थोडंसं प्रेस करून अशा प्रकारचा हा नाश्ता बनवून घ्यायचा. तुम्ही हा नाश्ता तुम्ही तुमच्या आवडीच्या आकाराचा देखील बनवू शकता. इथे मी गोल आकाराचाच हा नाश्ता तयार करून घेतलेला आहे. तर पाहू शकता हाताने असा गोल करून घेतला आणि दोन्ही तळ हाताने हा थोडासा प्रेस करायचा. तर अशाच प्रकारचा आपल्याला सर्व मिश्रणाचा असा हा नाश्ता तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे हा नाश्ता बनवला तर मुलं देखील याला आवडीनं खातात आणि दिसायला देखील तो सुंदर दिसतो. आणि हे मिश्रण हाताला थोडंसं चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि सारख्याच आकाराचा आणि सारख्याच जाडीचा आपल्याला हा एकसारखा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. अर्ध्या मिश्रणाचा मी हा नाश्ता तयार करून घेतलेला आहे. याच मिश्रणापासून अजून एक नाश्ता देखील बनवू शकता बरं का. याच मिश्रणापासून आपण हा नाश्ता बनवलेला आहे आणि याच मिश्रणापासून आपण मेदूवडा देखील बनवू शकतो. हा नाश्ता आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा नाश्ता या चाळणीला चिकटणार नाही आणि सहजतेनं हा चाळणीच्या बाहेर निघेल. एक एक करून हा नाश्ता या चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी आपण इनो, सोडा या कशाचाच वापर केलेला नाही, तरी हा इतका मऊ लुसलुशीत बनून तयार होतो. आता हा सर्व नाश्ता अशाच प्रकारे या चाळणीत ठेवून द्यायचा आहे. आता इकडे चाळणीत हा नाश्ता ठेवण्या अगोदरच एका कढईमध्ये एक ग्लासभर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्या कढईमध्ये एक प्लेट उलटी करून ठेवलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी जाळी देखील ठेवू शकता आणि या प्लेटवर ही चाळणी मी ठेवून दिलेली आहे. आणि साधारण आपल्याला हा नाश्ता तीन ते चार मिनिटांसाठीच वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आपला नाश्ता तयार होत आहे तोपर्यंत मस्त अशी ऑथेंटिक नारळाची चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही इथे ओल्या नारळाचे काप घेतले तरीही चालतील. सोबतच सारख्याच प्रमाणात जेवढं आपण खोबरं घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात डाळवं घ्यायचं आहे. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून यामध्ये चार ते पाच चमचे पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, जेवढ्या प्रमाणात आपण खोबरं घेतलं आहे तेवढ्याच प्रमाणात डाळवं घ्यायचं आहे. भन्नाट चवीची आपली ही ऑथेंटिक चटणी तयार झालेली आहे. तर या चटणीला तुम्ही तडका देखील देऊ शकता. तुम्ही याचं प्रमाण पातळ देखील ठेवू शकता, पण ही चटणीचं प्रमाण मी थोडंसं घट्ट असंच ठेवलेलं आहे.
तर तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं झाकण काढून घेऊ आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता एका सुरीच्या सहाय्याने किंवा टूथपिकच्या सहाय्याने पाहायचं की आपला हा नाश्ता तयार झाला आहे का. तर पहा, सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. आता ही चाळणी या, या कढईच्या बाहेर काढून घ्यायची आहे. सारख्याच पद्धतीने उर्वरित मिश्रणाचा देखील सारख्याच आकाराचा नाश्ता बनवून घेतलेला आहे आणि तो देखील चाळणीत ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी कढईमध्ये मस्तपैकी असा वाफवून घ्यायचा आहे. आता सर्व नाश्ता गार झाल्यावर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा नाश्ता अजूनच चटपटीत बनण्यासाठी याला मस्तपैकी आपण तडका देऊयात. आणि या नाश्त्याला मस्तपैकी तडका देण्यासाठी एका पॅनमध्ये पळीभर तेल मस्त असं कडकडीत गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. सोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पाने मस्त क्रिस्पी होईपर्यंत अशी परतून घ्यायची. कढीपत्ता छान असा क्रिस्पी झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे. सोबतच यामध्ये तुम्ही तीळ देखील टाकू शकता. आणि सर्व जिन्नस मंद आचेवर मस्तपैकी परतले की यामध्ये आपण जो नाश्ता तयार करून घेतलेला आहे तो दोन मिनिटांसाठी यामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे. नाश्ता परतून घेताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. साधारण एक ते दोन मिनिटांसाठीच हा आपल्याला नाश्ता चांगला परतून घ्यायचा आहे. फोडणी या नाश्त्याला दिल्यामुळे आपला नाश्ता चटपटीत बनून तयार होतो आणि मुलं देखील खूपच आवडीनं खातात आणि चवीला देखील एकदम भन्नाट असा लागतो. हा नाश्ता मस्तपैकी परतून घेतल्यावर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा सर्व जिन्नस एकत्र करून साधारण काही सेकंदासाठीच हा नाश्ता मस्तपैकी असा परतून घेतल्यावर गरमागरम सर्व करायचा. आणि हा नाश्ता दिसायला देखील आकर्षक दिसल्यामुळे मुलं देखील याला खूपच आवडीनं खातात. आता या चटणीला देखील मस्त असा तडका दिलेला आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, थोडीशी मोहरी आणि लाल मिरचीचा मस्त असा तडका दिलेला आहे. हा नाश्ता तुम्ही जळून पहा, एकदम सॉफ्ट फ्लफी असा बनलेला आहे आणि दिसायला देखील खूपच असा आकर्षक दिसत आहे. आणि हा नाश्ता या चटणीसोबत खायला मज्जाच काही वेगळी आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.